दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेली गुजरात राज्यातील आंतरराज्य टोळीच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. खेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील होलेवाडी गावच्या हद्दीमध्ये पुणे नाशिक हायवेजवळ रात्रीच्या वेळेस एक संशयित टाटा टेम्पो आढळून आला होता. एलसीबीच्या पथकाने या टेम्पोजवळ आपले सरकारी वाहन नेले असता टेम्पोतील पाच इसमांपैकी ती दोघे जण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, तर तिघांना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी या टेम्पोची झडती घेतली असता टेम्पोमध्ये स्क्रूड्रायव्हर, रॉड, कटावणी, गज, बॅटरी, लोखंडी धार असलेली पट्टी, कटर, लोखंडी धारदार चॉपर असा मुद्देमाल आढळला आहे. या टोळीने यापूर्वी चोरी तसेच दरोड्याचे तब्बल दहा गुन्हे केल्याचे या तपासात निष्पन्न झाले आहे. हे चोरटे मुख्यत्वे टायर दुकाने तसेच टायर वाहतूक करणारी वाहनं लुटून टायरची चोरी करत असल्याचे प्राथमिक तपासात दिसून आले आहे. शिक्रापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत या चोरट्यांनी एका पेट्रोल पंपाजवळ लावलेल्या एका ट्रकमधून नुकतेच लाखो रुपयांचे टायर चोरून नेले होते. हा गुन्हा देखील या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. टोळीतील आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. इरफान अब्दुल हमीद दुर्वेश, वय वर्ष बेचाळीस, राहणार पोलंड बाजार, वलेपडिया, गुजरात. मोहम्मद अली हुसेन रहमत, वय वर्ष एकवीस, राहणार पोलंड बाजार, वलेपडिया, गुजरात. उमर फारुख अब्दुल सत्तार जाडी, वय वर्ष छत्तीस, राहणार गहनी प्लॉट, वेजलपूर, गोद्रा, गुजरात. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर, खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, विक्रमसिंह तापकीर, पोलीस हवालदार राजू मोमीन, संदीप वारे, जनार्दन शेळके, तुषार पंधारे, संजू जाधव, संदीप वारे, अतुल डेरे, हेमंत विरोळे, सागर धुमाळ, अक्षय नवले तसेच खेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सिंग सिसोदे, पोलीस हवालदार संतोष मोरे, एम कुडेकर, बी बिडकर, निलेश कोळसे, संकेत कवडे यांनी केली आहे. JUNNAR TIMES, Khed.